बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरता आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असताना आज शनिवारी शासकीय सुट्टी असून देखील या दिवशी तहसीलदार कार्यालय सुरू ठेवण्यात आलं होतं. उद्या रविवारी तहसीलदार कार्यालय बंद असणार आहे. काल पहिल्याच दिवशी तब्बल चव्वेचाळीस नामनिर्देशन पत्रांची विक्री झाली असून आज शनिवारी दुपारपर्यंत सहा नामनिर्देशन पत्र विकली गेली आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी जगदीश कातकर आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे हे जातीनिशी या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवून असून उमेदवारांकडून कागदपत्र गोळा करण्यासाठी पक्षाकडून तिकीट मिळवण्याकरता देखील काही जणांची दमछाक सुरू आहे. काही जणांना या बदललेल्या आरक्षणाचा देखील फटका बसणार आहे. याबाबत आपल्याला माहिती देत आहेत आपले कणकवली प्रतिनिधी दिगंबर वालावलकर सर. सर, काय सांगाल, कणकवली तालुक्यामध्ये निवडणुकीचं काय वातावरण आहे?
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुका होत असताना या निवडणुकीकडे कणकवली तालुक्यातील या संपूर्ण निवडणुकीकडे आता पुन्हा एकदा लक्ष वेधून घेतलं जाणार आहे. कारण कणकवलीमधूनच महायुतीची नुकतीच घोषणा झाली आहे. महायुतीमध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचा समावेश नसला तरी पण जर त्यांच्याकडून प्रस्ताव आला तर त्यांना महायुतीमध्ये जागा दिल्या जातील असे मंत्री नितेश राणे व यांनी स्पष्ट केलेलं काल पत्रकार परिषदेमध्ये. आणि एकूणच जर बघितलं असेल तर कणकवली तालुक्याची स्थिती बघितली असेल तर कणकवली तालुका हा भाजपाचा पर्यायाने राणेंचा बालेकिल्ला मानला जातो. नितेश राणे इथले पालकमंत्री आहेत या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आणि या भागाचे कणकवली मतदारसंघाचे आमदार ते आहेत. कणकवलीमध्येच या सर्व घडामोडी काल महायुतीच्या नेत्यांच्या बैठका झाल्या. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलं आणि जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्या माहितीनुसार नारायण राणे यांनी कार्यकर्त्यांना सक्त सूचना दिल्या आहेत की बंडखोरी खपवून घेतली जाणार नाही. त्यामुळे कुठेतरी ही बंडखोरी रोखण्याच्या दृष्टीने या महायुतीमध्ये ही एकमत समन्वय बैठक घेत घेतली गेली आणि या समन्वय बैठकीमध्ये नारायण राणे यांच्या आदेशामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण पण निर्माण झालं. त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी एक आता एक धाक निर्माण झाला की बंडखोरी केल्यावर आपली गय राहणार नाही. त्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. कणकवली तालुका हा राणेंचा बालेकिल्ला असल्यामुळे या ठिकाणी शिंदे सेनेला जवळपास एक ते दोन जागा सोडल्या जातील असा अंदाज वर्तवला जातो आहे. मात्र त्याबाबत अद्याप भूमिका स्पष्ट केली गेली नाही. आज त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केली जाईल असं केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं होतं. परंतु आजही ही शक्यता धूसर आहे, कारण कुठल्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये किंवा बंडखोरी होऊ नये म्हणून या नारायण राणे किंवा भाजपा आणि महायुतीकडून प्रयत्न केले जातील. आणि एकूणच जर बघितलं असेल तर कुडाळ मालवण मतदारसंघात शिंदे शिवसेनेला चांगल्यापैकी जागा दिल्या जातील. त्याचबरोबर सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा या जागा देण्याबाबत चर्चा सुरू आहे. आणि या एकूणच चर्चांच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर उद्या आज जी नारायण राणेंनी काल जी भूमिका घेतली त्यानंतर कणकवली मतदारसंघातील कणकवली मतदारसंघातील अनेक मतदारसंघ जे आहेत जिल्हा परिषदेचे ते एकूण आठ मतदारसंघ आहेत आणि आठ मतदारसंघामध्ये कणकवलीचे जर बघितलं असेल तर सोळा पंचायत समितीचे मतदारसंघ येतात, म्हणजे आठ जिल्हा परिषद गट व सोळा पंचायत समिती गण यामध्ये ही निवडणूक होणार आहे. बहुतांशी यापूर्वीचं जर चित्र बघितलं असेल तर आपण कणकवली पंचायत समितीमध्ये सोळा पैकी सोळा सदस्य हे राणेंचे होते. पर्यायाने त्यावेळच्या राणेंच्या चिन्हावर किंवा स्वाभिमानच्या चिन्हावर लढवलेले होते आणि हे संपूर्ण जी पंचायत समिती होती ही कणकवली राणेंच्या ताब्यात होती. वैभववाडी त्याचबरोबर देवगड सुद्धा पंचायत समिती त्यांच्या ताब्यात होती. मात्र आता कणकवली मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडण्याची चिन्ह निर्माण वर्तवली जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर जर बघितलं असेल तर आतापर्यंत तब्बल पन्नास उमेदवारी अर्ज नामनिर्देशन पत्र ही विक्रीला गेल्याची बाब समोर आली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयातून ही माहिती आपल्याला मिळाली आहे. तब्बल आज दुपारपर्यंत, आज शनिवारी शनिवार असून सुद्धा आज निवडणूक विभागाचं कार्यालय सुरू ठेवलं गेलं होतं. उद्या या कार्यालयाला सुट्टी असणार आहे आणि या निवडणूक कार्यालयातून आतापर्यंत आज दुपारपर्यंत जवळपास हे पन्नास अर्ज एकूण काल चव्वेचाळीस व आज सहा अर्ज खरे विक्रीला गेले आहेत. त्यामुळे संपूर्ण या प्रक्रियेमध्ये बघितलं तर कणकवलीमधली निवडणूक ही यावेळी सुद्धा लक्षवेधी ठरणार आहे. कणकवलीतील अनेक समीकरणं बदलली जाणार आहेत. अनेकांना आपल्या मतदारसंघांवर जे इच्छुक होते त्या ठिकाणी पाठ फिरून अन्यत्र उभं राहावं लागण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे आणि या निवडणुकीमध्ये पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार, शिवसेना शिंदे सेना असेल किंवा भाजप असेल, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गट, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, या संपूर्ण ह्याच्यामध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी मानला जातो. त्यामुळे इथे उमेदवारी जाहीर करताना कोणाला वरचढ वर चष्मा राहील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.